बरेचसे शेतकरी मित्रांनो बोर करता आणि बोर फेल जातो, त्यावर आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी बोर मारता, राब राब कष्ट करता आणि जेमतेम आपला जो 12 महिन्याचं उत्पन्न असतं त्या उत्पन्नाच्या याच्यावर ते एक त्यांचं स्वप्न असतं की बोर मारायचा आणि तो बोर मारताना तो बोर कोरडा जातो मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी जे असतात ते निराशा होऊन जातात. बोर आपलं अख्ख्या 12 महिन्याचं उत्पन्न गेलं, निराश होऊन जातं. घाबरायचं काम नाही मित्रांनो. जर तुमचा बोर फेल गेलेला आहे तर तुमच्या बोरला सुद्धा पाणी येऊ शकतं, फेल गेलेल्या बोरला सुद्धा पाणी येऊ शकतं. बरेचसे शेतकरी बोर मारला, बोर मारल्यानंतर जर फेल गेला तर ते बुजून टाकता, तुम्ही बुजून टाकता. तुम्ही बुजायचं नाही मित्रांनो. काय करायचं, बोर करत असताना एकदम बारकाईनं ध्यान द्यायचं, त्याचा खंदावा, वलाई, खडक कसा निघतो एकदम बारकाईनं ध्यान द्यायचं मित्रांनो, जेणेकरून आपण पुढचा प्रयोग करू शकतो. जर बैरट दगड असेल किंवा बारीक मुरुम असेल, खारा दगड असेल, निरा दगड असेल, भरपूर असे प्रमाणात तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये खंदावा लागतो मित्रांनो. तर त्याच्यामध्ये फपुटा असा बारीक बारीक जर फपुटा असला आणि कदाचित ओलावा जर आला तर त्या फेलदाईल बोरला सुद्धा पाणी येऊ शकतो. तर बरेचसे शेतकरी काय करतात की बोर फेल गेला तर ते बरेचसे शेतकरी काय बोर फेल गेल्याच्या नंतर तो बुजून टाकतात. शेतकरी मित्रांनो, बरेचसे बोर असे आहे की फेल जाणारे बोर बरं चालताय. आजच्या कंडिशन आमच्याकडे असं आहे की 5-6 बोर आहे. आमच्या जवळपास एक बोर होता तर तो 400 फूट बोर केला आणि तो बोर पूर्णपणे असा कोरडा गेला, पूर्णपणे फपुटा गेला. तर त्या फपुटा गेलेल्या बोरला सुद्धा आज दिवसभर तो 5 HP motor टाकून तो दिवसभर चालतोय मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही की ते बरेचसे शेतकरी काय करतात, आपला बोर फेल गेला, जेमतेम आपण राब राब राबतो, 12 महिन्याचं कष्ट करतो आणि ते कष्ट करलेले आपण बोरच्या संदर्भात कुठेतरी आपण बागायत करायचा प्रयत्न करतो आणि तो बागायत करायचा प्रयत्न करतो आणि तो जो आपण बोर करतो मित्रांनो तो बोर फेल घेतो. तर बरेचसे शेतकरी निराश होऊन जातात, त्यांना वाईट वाटतं की आपला बोर फेल गेला. फेल गेलेल्या बोरला सुद्धा पाणी येतं मित्रांनो. तर तुम्ही बारकाईनं असं लक्ष ठेवा, खंदावे पहा आणि जर फेल गेला बोर, फेल जर गेला आहे तुमचा तर त्याच्यात केसिंग जर टाकत नसले तुम्ही तरी तिच्यावर एक प्रयत्न करा की तुम्ही तिच्यात तो एखादी दगड ठेवा, न बुजताना तिच्यावर दगड ठेवा किंवा जेणेकरून कोणी जाणार नाही त्या अशा रीतीने तुम्ही तिच्यावर दगड ठेवा की तिच्यामध्ये भविष्यात पाणी येऊ शकतं. आणि तुम्ही जर हे करलं मित्रांनो तो एका वर्षामध्ये त्या फेल जाईल बोरला पाणी येतं मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही, ते काय करता, बोर फेल गेला कोणी तिथे जाईन बुवा त्या हिशोबाने ते तिथे घेता आणि बुजून टाकता. तुम्ही बुजू नका मित्रांनो, तिच्यावर तसंच ठेवा किंवा केसिंग टाकून ठेवा आणि तिच्यावर बंद स्वरूपात असा तवा वगैरे त्याला कुलूप लावून ठेवा.
तर ह्या जो बोर फेल जातो मित्रांनो, त्या बोरला सुद्धा पाणी येतं. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही, बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही की बोरला पाणी येतं. हो मित्रांनो, बऱ्याचशा बोरला असा फपुटा उडतो मित्रांनो, एकदम काळा असा फपुटा उडतो, तर त्या फपुटा उडेल बोरला सुद्धा पाणी येतं. कमीत कमी उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यामध्ये ते बोर 2 ते 3 घंटे बोर चालतो मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही की ते बरेचसे शेतकरी असे करतात की ते फपुटा उडाला निराश होता आणि बुजून टाकता. बुजायचं काम नाही मित्रांनो, फेल गेलेला बोरला सुद्धा पाणी येतं. बारकाईने लक्ष ठेवा. आणि दुसरा पर्याय मित्रांनो, जर तुम्ही खंदत असताना जर 20 फूट असेल, 30 फूट असेल, 50 फूट असेल, 100 फूट असेल किंवा 200 फूट असेल, अशा 200 फुटापर्यंत जर तुम्हाला बारीक ओलावा आला तर तुम्ही तिच्यात जे जाणकार व्यक्ती असतील, ईर खणणारे असतील, तर तुम्ही त्यांच्याकडून ब्लास्ट सामान आणू शकता. आणि ते बरोबर जर तुमचा समजा 200 फुटावर ओलावा आला, कदाचित काय होतं मित्रांनो, आपण बोर करत असताना बरेचसे आपला पॉईंट उगतो, कदाचित 1 इंच 2 इंचनं पॉईंट उगतो आणि जो आपला झरा राहतो, जो येणारा झरा असतो तो आपला कदाचित शेजारून जातो. तर बरेचसे शेतकऱ्यांना काय होतं की ती बारीक कदाचित ओलावा असा ओलावा येतो मित्रांनो, बारीक असा ओलावा येतो, तर बरेचसे शेतकऱ्यांचा बोर फेल जातो. तर त्या बोरला काय करू शकता मित्रांनो, तुम्ही जाणकार जर व्यक्ती असतील, जे ईर खणणारे असतील, त्यांच्याकडून तुम्ही ब्लास्टचा जो सामान असेल तो आणू शकता. आणि तो जर तुमचा 200 फुटापर्यंत बोर असेल तर 200 फुटापर्यंत बोर गेलेला आहे तर तुम्ही ब्लास्टच्या साह्याने ते त्या ताराच्या साह्याने ती सोडून ब्लास्ट करू शकता मित्रांनो. जेणेकरून ब्लास्ट जर झाला तर तो जो आजूबाजूचा झरा आहे तो फुटू शकतो आणि ते पाणी तुमच्या विहिरीमध्ये बोरमध्ये येऊ शकतं मित्रांनो. तर तुमचा ह्या दोन प्रकारे तुमचा बोर कंपल्सरी चालू शकतो मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की फक्त बोर करताना तुम्ही बारकाईनं लक्ष ठेवा की किती फुटावर आपल्याला ओलावा लागतो आणि किती फुटापर्यंत हे लागतं. जर तुम्ही बारकाईने जर हे लक्ष ठेवलं मित्रांनो, जर बोर करणारा ऑपरेटर असेल तर बोर फेल जर गेला तर त्या ऑपरेटरशी संपर्क साधायचा ना ऑपरेटरशी बरेचसे एजंट राहता, एजंट सांगत नाही मित्रांनो, पण जो ऑपरेटर असतो त्या ऑपरेटरशी आपण संपर्कात राहायचं ना ऑपरेटरशी संवाद साधायचा की तुम भाऊ कसा गेला बोर, किती फुटापर्यंत कसं लागला, ओलावा लागला, काय केला, आपण तर माती चेक करू शकतो, पण कदाचित आपलं लक्ष राहत नाही. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण सांगू शकतो की ऑपरेटरशी संपर्कात राहायचं की ऑपरेटर सांगू शकतो आपल्याला की इतक्या इतक्या फुटावर तुम्हाला ओलावा गेला. तर आपण एकच काम करायचं मित्रांनो की जो आपला ईर खणणारे जे असतील, बरेचसे ओळखीचे असतात, तर त्यांच्याकडून संपर्क साधू जाणकार व्यक्ती साधायचा मित्रांनो. जाणकार व्यक्ती काय करू शकतो की बरोबर तुम्ही ज्या फुटापर्यंत सांगाल त्या फुटापर्यंत तो ब्लास्ट करतो आणि कदाचित जर जळून जाणारा झरा असेल तो जळून जाणारा झरा आपल्या बोरमध्ये पाणी येतो, तर त्या बोर जो जळून जाणारा झरा आहे मित्रांनो, तो जळून जाणारा झरा आपल्या बोरच्या संपर्कात येतो आणि आपला बोर दिवसभर चालू शकतो मित्रांनो. तुम्ही 5 HP पर्यंत पाणी घेऊ शकता. बरेचसे शेतकरी ते बुजून टाकतात मित्रांनो, तुम्ही बोजू नका. दोन प्रकारचे फायदे होतात आपल्याला. जर आपल्या वावरात ईर असेल, जर बोर फेल गेला आहे तर आपलं जलतारा म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. जलतारा जर आपलं सांडपाणी वाहून जाणारं पाणी असेल ते पण तिच्यात जातं. आपली विहीर असेल तर आपल्या जमिनीचा भूगर्भ असतो मित्रांनो, त्यामध्ये पाण्याचा साठा तयार होतो आणि जो साठा तयार झाला तो आपल्याला पाण्याच्या स्वरूपात डबल पाणी मिळू शकतं मित्रांनो. तर बरेचशा बोरना अशा प्रकारे पाणी येतं मित्रांनो. तुमच्याकडे दोन पर्याय मित्रांनो, जर बोर फेल गेलेला आहे तर त्याला बुजायचा नाही, तुम्ही खंदावा चेक करायचा आणि खंदावा चेक करून तुम्ही ते बोर हे करू शकता. तर त्या प्रकारे तुम्हाला बोरला पाणी येऊ शकतं आणि दुसरा पर्याय राहिला तर तुम्ही ब्लास्ट करू शकता मित्रांनो. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर शेतकऱ्यापर्यंत पोहोच करा. व्हिडिओ आवडला असेल, शेअर करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो.